जर त्याची जाग येणार नसेल तर हे शोकांतिका आहे. म्हणून आपल्या तालुक्याचे किल्ले शिवनेरीचे शिलेदार आपला माणूस शरददादा सोनवणे यांनी 4 दिवसापासून शेतकऱ्यांप्रती जो लढा उभा केलेला आहे अमरण उपोषणाचा, कुठेतरी शासनाला त्याची जाग आली पाहिजे आणि त्या लढ्याला शरददादांच्या पाठीमागे आपण सर्वजणांनी खंबीर उभं राहिलं पाहिजे. कारण दादांनी एखादा विषय हातात घेतला तर तो तडीस नेल्याशिवाय ठोस जबाबदारी ही व्यक्ती नाही, हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. खरं तर दादांनी ज्या प्रमुख 5 मागण्या केलेल्या आहेत त्या शेतकरी प्रती आहे. जुन्नर तालुका बिबटमुक्त झाला पाहिजे आणि जो मुजोर अधिकारी आहे ज्यांनी कुठल्याही गांभीर्याने विचार न करता किंवा कुठलीही कुठल्याही प्रकारची त्यांनी हे गुन्हे नोंद करीत असताना सत्यता पडताळून बघितली नाही, अशा शेतकऱ्यांवरती जे खोटे गुन्हे नोंद केलेले आहेत ते त्वरित मागे झाले पाहिजे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना दिवसा लाईट दिली पाहिजे. आपण बघतोय कोणतंही सरकार आलं तर म्हणतोय शेतकऱ्यांना आम्ही दिवसा लाईट देणार आहे, दिवसा लाईट देणार आहे, परंतु आपला तालुका हा बिबट प्रवण क्षेत्र आहे हे शासनाने घोषित केलेलं आहे, परंतु शासन सुद्धा दिवसा लाईट देण्यामध्ये शेतकऱ्यांना कुचराई करत आहे. अशा मुजोर अधिकाऱ्यांचा मी जाहीर या ठिकाणी निषेध करतो. त्याचप्रमाणे खरं तर वन्यजीव हा संरक्षण कायदा जो आहे हा रद्द झाला पाहिजे, कारण तो कायदाच आता शेतकऱ्याच्या मुळावरती येऊ घातलेला आहे. बिबट्या हा वन्यजीव मध्ये क्रमांक 1च्या तक्त्यामध्ये घेतलेला आहे, तो क्रमांक 3च्या तक्त्यामध्ये टाकावा, जेणेकरून बिबट्याने जर शेतकऱ्यावरती हल्ला केला आणि संरक्षणार्थ तो बिबट्या मारला गेला तर आमचा शेतकरी बंधू शेतमजूर मेंढपाळ हा कायद्यापासून वाचला पाहिजे. म्हणून माझी विनंती आहे, ठीक आहे तुमचा पॉलिसीचा भाग असेल, परंतु काही पॉलिसी शेतकऱ्यांसाठी तुम्ही ढिली केली पाहिजे आणि जर केंद्र सरकारला राज्य सरकारला ही पॉलिसी बदलायला लावायची असेल तर आपल्या सर्व शेतकरी बंधूंना शरददादा यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे, हे आवर्जून या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो.
जर शासनाने या आंदोलनाची गांभीर्याने दखल घेतली नाही आणि हे जे शेतकऱ्यांच्या प्रती शरददादांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत याचा गांभीर्याने विचार केला गेला नाही तर शरददादांच्या नेतृत्वात भव्य असं आंदोलन, तीव्र आंदोलन छेडल्याशिवाय जुन्नर तालुक्यातील शेतकरी बंधू हे गप्प बसणार नाही. आताशी कुठे त्याची ठिणगी पडलेली आहे, याचा वणवा कधी पेटेल आणि अधिकाऱ्यांच्या बुडाला कधी आग लागेल हे सुद्धा समजणार नाही. तेव्हा शासनाला माझी विनंती आहे की आपण वेळेत सावध व्हा, शेतकऱ्यांच्या प्रती आपल्या भावना त्या जाग्या करा आणि खोटे नाटे भविष्यात गुन्हे नोंद करू नका. जे गुन्हे नोंद केलेले आहेत ते कशा पद्धतीने विना सायस मागे घेता येतील याच्यावरती गांभीर्याने आपण विचार करा. त्यांची काय चूक, त्यांची चूक काय? तुम्ही त्या ठिकाणी आले, तुम्हाला प्रतिप्रश्न केला, ही त्यांची चूक. अहो ज्याचं जळतं त्याला कळतं, तुमचं जळतच नसेल तर तुम्हाला कळणार नाही. ज्या शेतकऱ्याच्या कुटुंबातील होतकरू व्यक्ती जात त्यावेळेस त्या कुटुंबावरती काय बेततं हे त्या कुटुंबाला माहिती असतं. त्या कुटुंबातून एखादं खेळतं बालक कुटुंबातून जातं, त्या कुटुंबावरती काय परिस्थिती होते ही त्या कुटुंबाला, त्या आईवडिलांना माहिती असते. आता आपल्याकडे पहिल्यासारखी परिस्थिती राहिली नाहीये. एकच मुलगा किंवा एकच मुलगी हे सूत्र सरकारचं आहे आणि त्याच्यात जर अशी घटना घडत असेल तर त्या आईवडिलांनी कुणाकडे बघायचं, कुणाकडे दाद मागायची? तुम्ही पॉलिसीचा भाग सांगता पळवाट काढता, तर या शेतकऱ्यांसाठी सुद्धा पळवाट शोधा, अन्यथा हा छत्रपतींचा तालुका आहे, या तालुक्यात छत्रपतींनी जन्म घेतलेला आहे हे विसरू नका. अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की गनिमी काही आणि का होईना, परंतु त्या बिबट्यांचा नायनाट केल्याशिवाय शेतकरी बंधू गप्प बसणार नाही. कारण छत्रपतींचे आम्ही चेले आहोत, छत्रपतींचे मावळे आहोत. गनिमी कावा कसा करायचा आणि काय करायचा हे शेतकऱ्याला सांगायची कुणी गरज नाही, कारण मुळातच शेतकरी हा इंजिनिअरिंग आहे. त्याच्यामुळे अधिकाऱ्यांना माझी पुन्हा एकदा विनंती आहे, तहसीलदार साहेबांना माझी विनंती आहे की जर पॉलिसी बदलायची असेल त्या ठिकाणी बरेचसे ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, जिल्हा परिषद पंचायत समितीचे जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य उपस्थित आहे, त्यांना माझी विनंती आहे की आपण आपल्या ग्रामपंचायतचा दोनच वाक्याचा ठराव घ्यायचा की वन्यजीव संरक्षण कायदा आहे हा रद्द झालाच पाहिजे. यासाठी प्रत्येक ग्रामपंचायतीचा ठराव आपल्याला महत्वाचा आहे आणि ज्या वेळेस तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतीचे ठराव येतील त्यावेळेस या आंदोलनाला बळकटी येईल. कारण ही पॉलिसी आहे, ही पॉलिसी ऑन पेपर घेतल्याशिवाय बदलली जाणार नाही आणि ती पॉलिसी जर बदलायची असेल तर या संपूर्ण ग्रामपंचायत, कारण ती शासनाची स्थानिक स्वराज्य संस्था आहे, त्या स्थानिक स्वराज्य.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Maharashtra JanBhumi न्यूजला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.